असह्य जीवन जगून मरण येण्यापेक्षा अखेरचा प्रवास सुसह्य आणि इच्छेनुसार झाला पाहिजे अशी अनेकांची इच्छा असते. तर यासाठी वैद्यकीय इच्छापत्र नाशिकमध्ये प्रथमच दाखल करण्यात आलेलं आहे. हे LIVING WILL नेमकं काय आहे पाहूयात. पहिल्यांदाच वैद्यकीय इच्छापत्र नाशकात दाखल करण्यात आलंय. नाशिकमधील वकील महेंद्र एकबोटे यांनी living will advance medical directive अंमलात आणलं. वैद्यकीय इच्छापत्राद्वारे माझ्या शरीराचं काय करायचं, माझ्या आजारपणावर किती खर्च करायचा, शरीर अवयव दान करायचं का, यासारख्या इच्छा यामध्ये लिहून ठेवता येतात.
सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या आदेशानुसार आता हे विल कुठलाही माणूस की ज्याला उद्या भविष्यात कुठलाही हॉस्पिटलमध्ये एखादा गंभीर स्वरूपाचा इनक्युरेबल आजार झाला तर त्याच्यासाठी काही मेडिकल इन्स्ट्रक्शन्स देण्यासाठी असं हे विल आहे आणि हे कॉर्पोरेशनमध्ये जमा करायचं असतं, ते कस्टोडियन असतं.
दरम्यान या इच्छापत्राला LIVING WILL असं म्हणतात. यातून इच्छामरणाचा अधिकार जिवंतपणीच लिहिता येतो. LIVING WILL करू इच्छिणाऱ्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयानं सरकारद्वारे यंत्रणा उपलब्ध केली. त्यासाठी कोणत्याही स्टॅम्पची आवश्यकता नाही. विल लिहून दोन साक्षीदारांसमोर सही करून नोटरी करता येते. रुग्णालयात मृत्यू उगाचच लांबवला जाऊ नये अशी आपली इच्छा असल्यास लिव्हिंग विलद्वारे पूर्ण करता येते. व्यक्ती आजारी पडल्यास जर तिचं शरीर आणि मेंदू काम करत नसेल तर व्हेंटिलेटर लावता येत नाही. नळ्यांद्वारे अन्न न देता घरीच किंवा रुग्णालयात अंतिम श्वास घेऊ देण्याचा लिखित निर्णय लिव्हिंग विलद्वारे घेता येतो.
आहे म्हणजे की त्यांच्या रुग्णशय्येवर असताना कुठला निर्णय घ्यायचा हे आधीच जेव्हा ठरवलं जातं तर त्याचं ते डॉक्युमेंटेशन आहे आणि ते डॉक्युमेंटेशनची एक कॉपी ही कस्टोडियन म्हणून आमच्याकडे एक जमा राहणार आहे. ज्या वेळेला संबंधित व्यक्ती ॲडमिट असेल आणि दुर्धर आजार असेल त्यावेळेला फॅमिली मेंबर्सनी ती कॉपी जी आहे त्यांच्याकडची ती हॉस्पिटलला द्यायची आहे आणि हॉस्पिटलवाल्यांनी ती कॉपी माझ्याकडून एकदा चेक करून घ्यायची, माझ्याकडून इन the sense कस्टोडियनकडून check करून घ्यायची की ती व्यवस्थित आहे का नाही, ओरिजिनल आहे का नाही. आणि आम्ही कस्टोडियननी ती चेक करून व्यवस्थित आहे याचा आम्ही एक निर्देश द्यायचा आहे, त्यानुसार हॉस्पिटलनी त्या विलप्रमाणे पुढील कारवाई करायची आहे.
म्हातारपणात आजारी असताना हाल होऊ नये त्यासाठी अगोदरच LIVING WILL करून घ्यावं असं आवाहन पालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलंय. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.